आत्ताची मोठी बातमी, करवीर विधानसभा निवडणुकीत महायुतीत बंडखोरी झाली, त्याचा फायदा शिवसेनेचे उमेदवार आमदार chandradeep narke यांना झाला. मात्र सातत्याने काँग्रेसकडून राज्याचे उमेदवार santaji ghorpade हे महायुतीचा घटक असल्याचा आरोप करण्यात आला. भाजपचा बी पार्ट निवडणुकीच्या रिंगणात उतरले अशी टीका घोरपडे यांच्यावर सातत्याने काँग्रेसकडून करण्यात आली. अखेर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर santaji ghorpade यांनी भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे आमदार विनय कोरे यांना हा धक्का मानला जातो. विधानसभा निवडणुकीत विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार chandradeep narke, काँग्रेसकडून दिवंगत आमदार PN Patil यांचे सुपुत्र rahul patil तर जनसुराज्य शक्तीने बंडखोरी करत santaji ghorpade यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. santaji ghorpade यांच्या बंडखोरीचा फायदा आमदार chandradeep narke यांना झाला. अवघ्या थोडक्यात मतांनी chandradeep narke विजयी झाले. rahul patil यांच्या मागे सहानुभूती असताना देखील नरके यांचा विजय झाल्याने आश्चर्य मानले जात होते. मात्र कालांतराने घोरपडे यांनी केलेली बंडखोरी ही नरके यांच्या पथ्यावर पडली, हेच विजयाचं प्रमुख कारण झालं आहे. santaji ghorpade सातत्याने गोमाता बचाव आंदोलनात सक्रिय होते. त्यातच त्यांची भाजपच्या नेत्यांची जवळीकता वाढली होती. घोरपडे भाजपचेच असल्याची टीका निवडणुकीत देखील विरोधकांनी केली होती. त्यांनी हा आरोप फेटाळून लावला होता. अखेर त्यांनी भाजपमध्ये पक्ष प्रवेश करत सत्य उजेडात आणल्याची चर्चा विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान घोरपडे यांच्या भाजप पक्षप्रवेशाने करवीर विधानसभा मतदारसंघात भाजपला प्रमुख चेहरा मिळालेला आहे. सध्या या मतदारसंघात शिवसेना आणि काँग्रेसची ताकद बळकट आहे. विधानसभा निवडणुकीत santaji ghorpade यांनी गाव पातळीवर प्रचार करत कार्यकर्त्यांचे जाळे निर्माण केले आहे. त्याचा फायदा भाजपला कमी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होईल असा देखील अंदाज बांधला जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.